राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्ते, पूल आणि शासकीय इमारतींचं बांधकाम केलं जातं. सन दोन हजार बावीस नंतर महायुती सरकारच्या काळात या कामांना पुरेसा निधी मिळाल्यानं वर्षानुवर्षे रखडलेली रस्त्यांची कामं मार्गी लागली. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी दिला आहे. बांधकाम विभागाने अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर विधानसभा मतदारसंघात केलेली कामे पुढीलप्रमाणे. राष्ट्रीय महामार्ग साठ ते संगमनेर खुर्द, संगमनेर घुलेवाडी ते राष्ट्रीय महामार्ग साठ.
हा रस्ता अरुंद होता, यामध्ये खूप रहदारी व्हायची आणि इथे अपघाताचं प्रमाणही खूप होतं. परंतु हा आता चौपदरी या रस्त्याचा झाल्यामुळे इथले अपघातही कमी झाले आणि आम-, आमचा सर्वांचा संगमनेर वासियांचा वाहतुकीचा वेळ यामुळे कमी झालेला आहे.
आणि या रस्त्यावरून वाहतूक आणि कृषी संदर्भातील जे काही मालाची वाहतूक करायची किंवा शिक्षणासाठी जाणाऱ्या मुलांची वाहतूक असेल, त्यासाठी रस्ता अरुंद असल्यामुळे प्रचंड मोठी गर्दी व्हायची आणि वेळ खूप लागायचा. यामध्ये एकूण तर पूर्वीची रुंदी सात सात ते दहा मीटर होती, परंतु आता दोन पत्रे झाल्यामुळे हा प्रत्येकी एका एका पत्रामध्ये साधारणतः दहा दहा मीटर अशा तीन पदरी रस्ता झालेला आहे. यामुळे आता वाहतुकीचा प्रश्न बऱ्यापैकी मिटणार आहे. प्रवाशांना आणि शेतीमालासाठी खूप प्रकारे चांगली मदत होणार आहे. या रस्त्यावरती आता मध्यंतरी डिवायडर टाकून परत नवीन आकर्षक झाडे लावण्याचं देखील आता नियोजन केलेलं आहे. त्यामुळं हा रस्ता या संगमनेर वासियांकरता झालेला असल्यामुळे खूप खूप सगळ्यांना उपयोगी पडणार आहे.
राहाता लोहारे निमगाव जाळी आश्वी शिबलापूर पानोडी मांडवे टाकळी ढोकेश्वर रस्ता.
या रस्त्यावर वाहतूक वर्दळ वर्दळ खूप मोठ्या प्रमाणात आहे. इथं हा रोड कायम पाण्याखाली होता. तर शाळेत जाणाऱ्या येणाऱ्या लोकांचे सगळ्यांचे हाल होत होते. शेतमाल इकडे तिकडे जाणारे हा पूल झाल्यामुळं सोयीस्कर झाले. बस वगैरे व्यवस्थित जातात आता. आधी पाण्यामुळं इथं बस वगैरे बंद होता, आता बस येतात. हा पूल झालेला आहे, हे उत्तम काम झालेलं आहे.
राष्ट्रीय महामार्ग साठ ते सायखिंडी निमगाव जवळे कडलग रस्ता येथे पुलाचे बांधकाम.
पुलाच्या अगोदर जितकी हाल व्हायची आमची, का आमचं दुधाचा व्यवसाय असल्यामुळं दूध नेणं किंवा भाजीपाला नेणं आमचं इतकं कठीण व्हायचं का आमची म्हणजे सहा सहा महिने आम्हाला गावाचा कधी संपर्क सुद्धा येत नव्हता. आणि त्यात आमची आई आई वडिलांची मौत, आईची मौत, इतकी आम्ही कठीण परिस्थितीतून बाहेर काढली. पा नदीला इतकं पाणी होतं का इथून ट्रॅक्टरमध्ये घातली आम्ही, सायकंडी मार्गे, चिकणी मार्गे आणि परत या मार्गे आम्ही जो इथं या प पाचशे पाचशे मीटर आण तर आम्हाला पाच किलोमीटर आणावं लागेल इथं मौत. आणि आईची मौत आम्ही अक्षरशः पाण्यातून, गळ्या इतक्या पाण्यातून आणली. आणि आता पुलामुळे आमची एवढी भारी सोय केली आम्ही.
या भागातील रस्त्यांचे डांबरीकरण करण्याची या भागातील नागरिकांची सातत्याने मागणी होती. आता रस्त्यांची सुधारणा झाल्यामुळे आजूबाजूच्या गावांमधील शेतकरी, शाळकरी मुलांचा रोजच्या प्रवासाचा प्रश्न सुटला आहे. शेतकऱ्यांना शेतमाल वाहतुकीसाठीही रस्त्याचा उपयोग होत आहे. रस्ते रुंद झाल्यामुळे वाहतूक सुरळीत झाली असून अपघाताचे प्रमाण नगण्य झाले आहे. पुलाचे बांधकाम केल्यामुळे वाहतूक कायम विना अडथळा सुरू राहणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत. या कामांमुळे संगमनेर मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.